या गावामध्ये तिळगुळऐवजी साखर वाटण्याची परंपरा असून दोनशे क्विंटल साखर वाटप करण्यात आली. महाकुंभमेळ्यात साधूंनी खोट्या बाबाचा पर्दाफाश केलाय. साधू असल्याप्रमाणेच हा बाबा आखाड्यात भगवी वस्त्र परिधान करून बसला होता. डोक्याला भस्म लावून साधना करत असताना काही साधूंना त्याच्यावरती संशय आला आणि याची पगडी घेतली, त्यावेळी हा साधू खोटा असल्याचा बनाव उघडकीस आला.
पारिवारिक है, रुक जा, मारना नहीं रहे, रुक, मारना नहीं, छोड़।
तो ऐसे क्यों मांग रहा है? सच्चाई
कुंभमेळ्यात डिजिटल बाबा दाखल झालाय. त्याच्याकडे मोबाईल, ट्रायपॉड, लॅपटॉप इत्यादी स्वतःची हायटेक संवादाची साधनं आहेत. तो महाकुंभ परिसरात फिरतोय आणि लोकांना सनातन आणि कुंभमेळ्याचा महिमा सांगतोय. कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांना ते पाहता ऐकता यावं म्हणून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याचं थेट प्रक्षेपण देखील सुरू आहे. कुंभमेळ्यात कबूतर बाबा लक्ष वेधतोय. गेल्या नऊ वर्षापासून एक कबूतर या बाबांच्या डोक्यावर घरटं करून आहे. महंत राजापुरी महाराज असं या कबूतर बाबाचं नाव आहे. ते राजस्थानच्या चित्तौडगडचे असून जुना आखाड्याचे महंत आहेत. या कबूतर बाबांची सध्या सोशल मीडियावर चर्चा आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो संत महात्मे आणि धर्मगुरू प्रयागराजमध्ये दाखल झालेत. मात्र काटेरी बाबा हे भक्तांमध्ये विशेष आकर्षणाचं केंद्र राहिलंय. अनोखा बाबा रस्त्याच्या कडेला काट्यांच्या बिछाण्यावर झोपून भक्तांना दर्शन देतोय आणि कडाक्याच्या थंडीत स्वतःला गोधडी किंवा रजाईनं झाकण्याऐवजी अंगावर काट्यांचा पांघरूण घालतो. छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या पत्नी छत्रपती दमयंती राजे भोसले या सध्या सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात सहभागी झाल्या. महाकुंभमेळ्याच्या शाही स्नानाच्या दिवशी छत्रपती दमयंती राजे या महंत यांच्यासोबत रथावर बसून जात होत्या, तेव्हा दमयंती राजे भोसलेंना पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
जय महादेव.
पुण्यातून पहिली कुंभमेळा विशेष रेल्वे गाडी रवाना झाली आहे. पुणे रेल्वे स्थानकावर ढोल ताशांचा गजर आणि झेंडूंची फुलं उधळत प्रवाशांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी कुंभमेळ्याला जाणाऱ्या प्रवाशांचा उत्साह ओसंडून वाहत होता.
महाकुंभमेळ्यात भाविकांना सहभागी होता यावं यासाठी रेल्वे प्रशासनानं बलसाड ते दानापूर आणि वापी ते गया दरम्यान विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. दोन्ही रेल्वे भुसावळ मार्गे धावतील, त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील भाविकांसाठी महाकुंभ मेळ्यासाठीचा प्रवास सुखकर होणार आहे. एक महत्त्वाची बातमी आहे, माझी सकाळ एवढ्या योग्य कामासाठी कधीच गेली नाही असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. बारामतीमध्ये कृषी कार्यक्रमात पंकजा मुंडेंनी हे वक्तव्य केलं.
हे मुख्य आकर्षण आहेच, पण याखेरीज लुप्त होत चाललेले देशी वाण.
मला माझ्या जीवनामधली सकाळ कधीच एवढी योग्य कामासाठी गेली नाही. तीन चार कप चहा पिण्यात गेली, डोकं खराब करणाऱ्या बातम्या ऐकण्यात गेली. पण सकाळी आधी त्यांनी मला काल सांगितलं की ताई आपण पावणे आठला भेटू. मग मला वहिनींचा फोन आला की आपण सव्वा सातलाच तयार राहा आणि साडेसातलाच या. मला यायला सात एकतीसच झाले होते, पण दादा ऑलरेडी गाडीत बसलेले होते आणि मी धावत जाऊन गाडीत बसले. म्हणजे मला असं वाटलं की बारामतीमध्ये तुम्ही मला दर महिन्याला जरा बोलवत जा, त्यामुळे इथला प्रोफेशनलिझम हा खरंच मला शिकता येईल.
पुढची बातमी, वाल्मिक कराडच्या तपासात नवनवीन खुलासे आता होत आहेत. एसआयटीनं वाल्मिक कराडचे तीन मोबाईल देखील जप्त केलेत. यामधील काही सिम कार्ड हे अमेरिकेत रजिस्टर असल्याची माहिती समोर आली आहे. सिम कार्डवरून निवडणुकीच्या काळात काही लोकांना फोन करण्यात आले होते असा संशय एसआयटीच्या अधिकाऱ्यांना आहे. हे फोन का केले गेले, कोणाला करण्यात आले, त्याच्या मागील कारणं काय होती, या सर्वांचा तपास आता एसआयटी करणार आहे. कराडचे काही सिम कार्ड्स हे अमेरिकेत रजिस्टर असल्याचं समजतंय. निवडणूक काळात काही लोकांना फोन केल्याचा देखील संशय आहे. बातमीपत्रात या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमधून. उल्हासनगरातील श्रीरामनगर भागातील महिलांनी नेताजी चौकातल्या पाणीपुरवठा कार्यालयात धडक दिली. पाणीपुरवठा सुरळीत होईपर्यंत मागे हटणार नाही असा इशारा देत महिलांनी कार्य कार्यालयाच्या आवारातच ठिय्या मांडला. त्यांच्या आक्रमकतेमुळे प्रशासनाला तातडीनं पाणीपुरवठा सुरळीत करावा लागलाय. नांदेडच्या जिल्हा अग्रणी बँकेवरती सुर सुशिक्षित बेरोजगार युवकांनी मोर्चा काढलाय. कर्ज प्रस्ताव मंजूर करण्याची मागणी या तरुणांची आहे. बँका बेरोजगार युवकांना कर्ज देण्यास तयार नाहीत. परिणामी उद्योगधंदे टाकू पाहणाऱ्या सुशिक्षित बेरोजगार युवकांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळणार असल्याची माहिती मिळते.
यवतमाळच्या कळंब शहरात एकाच वेळी साठ दुकानं चोरट्यांनी फोडून लाखोंचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. यावेळी व्यापाऱ्यांनी शहरातील मार्ग बंद करून आक्रोश व्यक्त केलाय. तसंच शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी संतप्त होत पोलीस स्टेशनवर धडक देत पोलिसांविरुद्ध रोष व्यक्त केलाय. जालन्यात महावितरणाच्या अतिरिक्त कार्य कार्यकर्त्याला कार्यकारी अभियंत्याला चाळीस हजारांची लाच स्वीकारताना एसीबीनं अटक केली आहे. ट्रान्सफॉर्मरचं बिल काढून देण्यासाठी त्यानं चाळीस हजारांची लाच घेतल्याचं समोर आलंय. प्रकाश तौर असं या लाचखोर अभियंत्याचं नाव असून त्याच्यावर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून शेकडो किलोमीटरचा प्रवास केलेल्या वाघाला पकडण्यासाठी वनविभागाचं पथक अथक प्रयत्न करत आहे. दोन दिवस सात पथकं तैनात करूनही वाघाला पकडण्यात अपयश आलंय. पंढरपूरच्या चिंचणी इथं हुरडा खाण्यासाठी अनेक पर्यटक आणि स्थानिक नागरिक गर्दी करतायत. ज्वारीचा कोवळा लुसलुशीत हुरडा सोबत शेंगा चटणी यासोबत रानमेव्याची लज्जत हे सारं खवय्यांना आकर्षित करताय. हुरडा खाण्यासाठी अनेक पर्यटक इथे दोन महिने हजेरी लावतात. नाशकात अवकाळी पावसानं हजेरी लावली. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार नाशिकच्या सटाणा तालुक्यात संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पावसानं हजेरी लावली. मात्र उन्हाळी कांदा आणि रब्बीच्या पिकांना फटका बसणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात वातावरणामध्ये मोठा बदल पाहायला मिळतोय. थंडीची लाट अचानक पसरली असून तापमान एकोणीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. या बदलत्या हवा वातावरणामुळे रब्बी हंगामातील पिकांना फटका बसण्याची शक्यता शेतकऱ्यांच्या वतीनं वर्तवण्यात येते. एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. थोड्याच वेळात सह्याद्री अतिथीगृहात राज्य मंत्री परिषदेची बैठक आयोजित करण्यात आली आहे. पण मंत्री धनंजय मुंडे बैठकीत उपस्थित राहणार नाहीत. वाल्मिक कराडला मकोका लावल्यानंतर मुंडे परळीत दाखल झालेत. आज मुंडेंनी वैद्यनाथाचं दर्शन घेतलं, त्यामुळे मुंडे मंत्री परिषदेच्या बैठकीला उपस्थित राहणार नाही. राज्यातील इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा सुपरफास्ट. संभाजीनगरात कामावरून परतणाऱ्या मजुराचा मांजामुळे गळा कापला गेला. आतापर्यंत संभाजीनगरात चाळीसहून अधिक नागरिक मांजामुळे जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. जखमी मजुरांवर घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. नागपुरात नायलॉन मांजानं नागरिकांसह मुक्या पशुपक्ष्यांनाही दुखापत झाल्याचं समोर आलंय. विविध ठिकाणी सुमारे पंधरापेक्षा जास्त पक्षी जखमी झालेत. यातील काही पक्ष्यांवर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे.
येवला मनमाड महामार्गावर इको कार आणि कंटेनर यांच्यात अपघात घडलाय. अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झालाय. कंटेनर चालक मात्र तिथून फरार झाल्यानं येवला पोलिसात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. संभाजीनगरात उसाच्या ट्रॅक्टरला जीप धडकून तीन जण ठार झाले, बारा जण जखमी झालेत. हैदराबादचे चौदा भाविक मंगळवारी शिर्डीला साई दर्शनाला आले होते. अपघातात गाडीचा पूर्ण चक्काचूर झालाय. खारघरमध्ये वाहनांवर दोन अज्ञातांनी ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एक कार पूर्णतः जळून खाक झाली आहे. या प्रकरणी दोन अज्ञातांविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीच्या नागपूर रत्नागिरी महामार्गावर प्रवाशांना लुटणाऱ्या एका चोरट्याला पोलिसांनी जेरबंद केलंय. एक महिन्यापूर्वी अर्जुनवाड फाटा या ठिकाणी देवदर्शन करून परतणाऱ्या एका कुटुंबाला लुटण्यात आलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी गतीनं तपास करत आरोपीला अटक केली आहे. नंदुरबारात हनी ट्रॅपमध्ये अडकवून शिक्षकाला अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन बारा लाखांची खंडणी मागितली आहे. शिक्षकाची फेसबुकच्या माध्यमातून एका मुलीशी मैत्री झाली आणि धुळ्यात भेटायला बोलावलं. यावेळी मुलीनं विवस्त्र अवस्थेत शिक्षकासोबत व्हिडिओ बनवले. हा सगळा प्रकार शिक्षकानं पोलिसात सांगितल्यानंतर चौघांना अटक करण्यात आली आहे. रेल्वे विभागात नोकरी लावून देतो असं आमिष देऊन तब्बल सतरा तरुणांकडून एक कोटी हडपल्याचा प्रकार अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी इथं उघडकीस आलाय. या प्रकरणात तरुणाच्या तक्रारीवरून पोलिसांनी शिवसेना शिंदे गटाच्या शहराध्यक्षासह चार जणांविरोधात फसवणुकीचे गुन्हे दाखल केले. खडवलीत रेल्वे ट्रॅकवर नेऊन सत्तर वर्षीय वयोवृद्धाला बेदम मारहाण करून लुटण्यात आलंय. दोघा आरोपींना कल्याण रेल्वे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. शंकर शिरसाट आणि नरेंद्र सिंग गौतम अशी आरोपींची नावं आहेत. पुण्याच्या भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना मध्यरात्री दीड वाजता घडली आहे. गोळीबार करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तीन मित्रांमध्ये आपापसात झालेल्या भांडणातून गोळीबार झाल्याचं तपासात निष्पन्न झालंय. गोळी लागलेल्या जखमी तरुणावर उपचार केले जात आहेत. एका ट्रक चालकानं व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून झाडीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील माळीमळा परिसरात घडली आहे. एकुलत्या एक तरुणानं मुलानं आत्महत्या केल्यानं लोणी काळभोरसह परिसरात खळबळ माजली आहे. एक महत्त्वाची बातमी, अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. वांद्रे पोलिसांकडून गुन्हा दाखल झालाय. प्राणघातक शस्त्रांसह दरोडा, घरात बेकायदेशीरपणे घुसणं तसंच रात्रीच्या वेळी घरफोडी करण्याच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल झालाय. चोरीच्या उद्देशानं हल्लेखोर घरात घुसल्याचा पोलिसांना संशय. हल्लेखोराची ओळख पटली असून लवकरच त्याला अटक करण्यात येईल अशी माहिती वांद्रे पोलिसांनी दिली आहे.
सैफवरील हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. वांद्रे पोलिसांकडून हा गुन्हा दाखल झालाय. हल्लेखोराची ओळख देखील पटलेली आहे. थोड्याच वेळात कारवाई करण्यात येईल. हल्लेखोराला लवकरच अटक होईल असं पोलीस म्हणतात. तर इकडे धगधग गर्ल माधुरी दीक्षितनं संक्रांतीच्या मुहूर्तावर नवीन आलिशान सुपरकार खरेदी केली आहे. सध्या माधुरीच्या या कारची प्रचंड चर्चा होतीये. माधुरी दीक्षित आणि तिचे पती श्रीराम नेने यांनी Ferrari two ninety six G T ही महागडी आलिशान कार खरेदी केली आहे, ज्याची किंमत ऐकून तुम्ही देखील चाट पडाल. या कारची किंमत आहे अवघी सहा कोटी रुपये. माधुरीनं फेरारी खरेदी केल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. माधुरीकडे स्पोर्ट्स कारपासून ते मर्सिडीजपर्यंत सर्व प्रकारच्या कार्स आहेत. माधुरीकडे Mercedes Maybach S five sixty ही कार आहे, ज्याची किंमत अडीच कोटी आहे. Mercedes S class four fifty, Skoda Octavia V R S, Innova Crysta, Range Rover Vogue या लक्झरी कार्स तसंच काही स्पोर्ट्स कारही माधुरीकडे आहेत. Mercedes S class four fifty, Skoda Octavia V R S, Range Rover Vogue. बिबट्यांच्या वाढत्या संख्येनं मानव वन्यजीव संघर्ष आता तीव्र होत चाललाय. त्यामुळेच बिबट्यांच्या नसबंदीचा प्रस्ताव समोर येतोय. हा प्रस्ताव नेमका काय आहे, त्यावर राज्य सरकारची भूमिका काय असेल पाहूया. मानव वन्यजीव संघर्ष वाढला, बिबट्यांच्या हल्ल्याचा धसका, महाराष्ट्रातील बिबट्यांची नसबंदी. राज्यात बिबट्यांची संख्या वाढत चालली आहे, त्यामुळे मानव वन्यजीव संघर्ष टोकाला गेलाय. त्यातच बिबट्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ होतीये. त्यामुळे बिबट्यांच्या वाढत्या संख्येला आळा घालण्यासाठी बिबट्यांच्या नसबंदीचे संकेत वनमंत्री गणेश नाईकांनी दिले.
ते कॅट फॅमिलीपैकी असल्या कारणानं म्हणजे एकाच वेळेला तीन तीन चार चार पिलं त्यांची जन्माला येतात. तर भविष्यकालामध्ये यांची संख्या कमी करणं आणि असले नसबंदी डेफिनेटली. चार दिवसापूर्वी आले होते, त्यांनी मला पत्र दिलेले की बाबा यांची जर नसबंदी करण्याकरता केंद्र सरकारची परवानगी लागते. त्यांना मी सांगितलं ते ठीक आहे.
गेल्या काही वर्षात बिबट्यांनी राज्यातल्या अनेक जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय. एकट्या पुणे जिल्ह्यात गेल्या वर्षभरात अठरा जण बिबट्याच्या भक्ष्यस्थानी पडले. त्यामुळे बिबट्यांच्या नसबंदीचा प्रस्ताव पुढे आलाय.
दोन हजार बावीस स्टेटस ऑफ लेपर्ड्स इन इंडियाच्या सर्व्हेत महाराष्ट्रात एक हजार नऊशे पंच्याऐंशी बिबटे. शिरूर, जुन्नर, आंबेगावमध्ये बिबट्यांची संख्या सर्वाधिक. दोन वर्षात बिबट्यांच्या संख्येत मोठी वाढ. दोन हजार चोवीस बिबट्यांच्या हल्ल्यात जुन्नर तालुक्यात अठरा व्यक्तींचा मृत्यू. वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडून अकरा नर बिबट्यांच्या नसबंदीचा प्रस्ताव. छत्तीस मादी बिबट्यांवर गर्भनिरोधक उपाययोजना. बिबट्यांच्या हल्ल्यात लहान मुलं, वृद्धांचा मृत्यू होण्याचं प्रमाण मोठं आहे. याच संदर्भात काँग्रेस आमदार सत्यजित तांबे यांनी वनमंत्र्यांना पत्र दिलं होतं. त्यानुसार वनमंत्री गणेश नाईकांनी बिबट्यांच्या नसबंदीचे संकेत दिले. मात्र हा प्रस्ताव केंद्र सरकार मान्य करणार का आणि बिबट्यांच्या नसबंदीनंतरही बिबट्यांचे हल्ले कमी करण्यात यश मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V.